स्टार्ट.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. हा मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना, हा व्हिडिओ करण्यापाठीमागचा उद्देश अत्यंत महत्त्वाचा आहे. मी सकाळी सकाळी सुधारित अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा अर्थात ॲट्रॉसिटी वाचत असताना त्यातल्या काही कलम माझ्या लक्षात आल्या, ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि त्या कलमा सध्या बुद्धगयाला जे आंदोलन चालू आहे आमच्या भिक्खू संघाचं, बौद्ध बांधवांचं, त्यासाठी मला वाटतं ॲट्रॉसिटी कायदा आणि बुद्धगया आंदोलन किंवा बुद्धगया संदर्भात जे महाबोधी महाविहार आहे त्या संदर्भात ॲट्रॉसिटीचा अत्यंत जवळचा संबंध आहे आणि ती जनजागृती करण्यासाठी आणि पुढील कायदेशीर पावले उचलण्यासाठी मला स्वतःला असं वाटलं की या ठिकाणी ती माहिती आपल्या सर्वांना देणं अत्यंत आवश्यकता आहे. नंबर 1, एखाद्या कायद्याची पायमल्ली होत असेल किंवा कायद्याची पायमल्ली सरकार करत असेल. नंबर 2, सरकार संविधान विरोधी एखादा निर्णय घेत असेल. नंबर 3, सरकार एखादा संविधान विरोधी कायदा करत असेल. नंबर 4, जे या देशातील समज जाती धर्माच्या नागरिकाचे जे फंडामेंटल राईट आहेत, मूलभूत हक्क आहेत, त्यावर सरकार जर गदा आणत असेल तर बाबासाहेबांच्या संविधानानुसार नागरिकाला एक सुरक्षा म्हणून, एक कवच कुंडले म्हणून आर्टिकल 32 आणि आर्टिकल 226ची कायद्यात तरतूद बाबासाहेबांनी केलेली आहे. या विरोधात प्रत्येक नागरिकाला 226 नुसार उच्च न्यायालय अर्थात हायकोर्ट आणि 32 नुसार सुप्रीम कोर्ट अर्थात सर्वोच्च न्यायालयात जाता येते. मी सकाळी सकाळी सहज असा नवीन सुधारित ॲट्रॉसिटी कायदा वाचत असताना, जो मुळातच ॲट्रॉसिटी कायदा 1989ला अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा हा अनुसूचित जाती आणि जमातीच्या लोकांचं संरक्षण, प्रोटेक्शन करण्यासाठी पास झाला होता, तरी पण अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर अन्याय अत्याचार वाढत होते आणि म्हणून 2015ला माननीय मोदी सरकारने त्यांनी संसदेमध्ये ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये सुधारणा केली आणि तोच कायदा 2016ला लागू झाला. त्या कायद्याची एक कलम ज्याचा संबंध मला वाटतं जी कलम आम्हाला बुद्धगया आंदोलनासाठी, बुद्धगयाला न्याय मिळवण्यासाठी कामात येणार आहे, त्यातली एक कलम अत्यंत महत्त्वाची आहे, जी कलम 3(1)(t) अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक सुधारित कायदा 2015, त्यातील कलम 3(1)(t) काय सांगतं? आमच्या धार्मिक किंवा श्रद्धास्थान असलेल्या स्थळांना कोणी हानी पोहोचत असेल तर त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट 3(1)(t) नुसार गुन्हा दाखल होतो. ज्या 3(1)(t) मध्ये किंवा ॲट्रॉसिटीच्या कोणत्याही कलमामध्ये बेलची तरतूद नाही, अटकपूर्व बेलची तरतूद नाही, हे आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे.
मी आता सांगितलं की आमच्या धार्मिक आणि श्रद्धास्थानावर, श्रद्धास्थान असलेल्या स्थळाची कोणी विटंबना करत असेल, हानी पोहोचत असेल, सध्याचा विचार करता तथागत गौतम बुद्धाच्या महाबोधी महाविहार बुद्धगया येथे तिथं मूर्तीची विटंबना होत आहे, म्हणजे आमच्या श्रद्धा स्थळांची त्या ठिकाणी हानी होत आहे. तथागत गौतम बुद्धाच्या मूर्त्याचं रूपांतर पाच पांडवात देव देवतांमध्ये करण्यात जात आहेत, त्यामुळे आमच्या श्रद्धास्थळांना हानी पोहोचत आहे. त्या ठिकाणी जे बुद्ध तत्वज्ञानाने जी विचारधारा नाकारली, पूजेची, अर्चाची, चमत्काराची, कर्मकांडाची, पिंडदानाची, देववादाची, अवतारवादाची, त्याच बुद्धांच्या महाबोधी महाविहारावर पूजा अर्चा कर्मकांड पिंडदान करून त्या ठिकाणी आमच्या श्रद्धास्थानाला हानी पोहोचत आहे, आमच्या श्रद्धास्थानची बदनामी होत आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सगळ्या महंतावर अनुसूचित जाती जमातीनुसार 3(1)(t) ही ॲट्रॉसिटी त्या ठिकाणी दाखल होतेच. दुसरी एक ॲट्रॉसिटी कलम आहे जिचं नाव आहे 3(1)(v). त्यामध्ये सांगितलं आमचे श्रद्धास्थान आहेत, कोण आहेत? बुद्ध आणि बाबासाहेब. असलेल्या व्यक्तीविषयी अपशब्द वापरणे, कसे वापरणे? वस्तू आणि साधनाद्वारे, त्या ठिकाणी साधनाद्वारे त्या ठिकाणी बुद्धाच्या मूर्तीची विटंबना केल्या जात आहे, म्हणजेच आमच्या श्रद्धास्थानाची त्या ठिकाणी विटंबना होत आहे. ज्या बुद्धांनी अवतार नाकारला त्याच बुद्धाला विष्णूचा अवतार म्हणून बुद्धाची विटंबना केल्या जात आहे, म्हणजे आमच्या श्रद्धास्थानाची त्या ठिकाणी विटंबना होत आहे. बाहेर देशातून येणाऱ्या लोकांना बुद्धाबद्दल चुकीची माहिती देऊन त्या ठिकाणी बुद्धाबद्दल अपशब्द वापरून त्याही ठिकाणी विटंबना करण्यात येत आहे. हे सगळं बघितल्यानंतर तेथे जे महंत आहेत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट 3(1)(v), atrocity act 3(1)(t) नुसार गुन्हा दाखल होतो असं स्पष्ट ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष Dadasaheb Shelke या देशातील तमाम आंबेडकरवादी वकील असतील, कायदे तज्ज्ञ असतील, संघटना असतील, आमचा भिक्खू संघ असेल आणि मी स्वतः माझ्या भीम टायगर सेनेच्या वतीने प्रत्येकाने संबंधित महंतावर गुन्हा दाखल करावा. काही जण म्हणतील असं कसं शक्य आहे, बुद्ध गया कुठे, आपण महाराष्ट्रात राहतो, आम्ही दुसऱ्या राज्यात राहतो, त्यालाही आपल्या पाठीमागे कायदा आहे. आपल्या सर्वांना माहित असेल मोदी सरकारने काल परवाच नवीन कायदे 2001 जुलै 2023 ला नवीन कायदे आणलेले आहेत, पास केलेले आहेत संसदेमध्ये. त्यातील एक कायदा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 173 नुसार भारतातल्या नागरिकला विषय कुठलाही राहू, घटना कुठलीही असो, पण भारतातल्या कोण्याही राज्यामध्ये कोण्याही पोलीस स्टेशनला तक्रार देता येते, त्याला 0 FIR असं म्हटल्या जात आहे.
मी सुद्धा भीम टायगर सेनेच्या वतीने संबंधित महंतावर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 173 नुसार मी सुद्धा तक्रार देणार आहे, ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करा म्हणून. आपणही सर्वांनी जसं जमल तसं त्या भडव्या हिंदू महंतावर, ज्यांनी बौद्ध गयेवर, महाबोधी महाविहार ताबा दाखविला, आमचं महाबोधी महाविहार हडप करण्याचा प्रयत्न करत आहे, बुद्धाची विटंबना करण्याचा प्रयत्न करत आहेत, बुद्धाला चुकीचं प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करावी अशी मी मागणी नव्हे तर मी आता तक्रार पोलीस स्टेशनला देणार आहे. तक्रार पोलीस स्टेशननं जर घेतली नसेल, आपण त्याच्या वरिष्ठाकडे तक्रार द्यावी आणि दोघांनी जर कारवाई नाही केली तर दोघांच्या रिसिव्ड प्रत घेऊन आपण कोर्टामार्फत सुद्धा ॲट्रॉसिटी ॲक्ट महंतावर दाखल करू शकतो. एवढं मला या ठिकाणी सांगायचं होतं. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.